Terbakti di sempat Mataji Mereka नमस्कार जय राम जस की मागील नऊ ते दहा वर्ष झालं आपल्या या सासवड शहरामध्ये आपण काम काम आपण करतो दरवर्षी वेगवेगळा किल्ला बांधून तो लोकांसमोर प्रस्तुत करण्याचं आपण काम करतो मग आपलं प्रयोजन असत ते अत्यंत शुद्ध आणि व्यवस्थित असत मागील नऊ ते दहा वर्ष आपण अनेक गडदोर्यांची पाहणी करून त्या ठिकाणी आपल्या सांस्कृतिक मंडळ असेल त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण त्या ठिकाणी केली आणि आपला जवळपास नऊ पेक्षा नऊ वेळा आपण सहभाग घेतला त्यात पाच ते सहा वेळा आपला क्रमांक आज यंदाच्या वर्षी आपण बघताय की विशाल गड आपण उभारलेला आहे आणि खूप लोकांना हा प्रश्न पडलाय की आपण दोन गड उभे उभे केले हे दोन्ही गड विशाल गडच आहे एक हे गोड आपण बघताय या ठिकाणी जो आहे तो शिवछत्रपतींच्या कालखंडामध्ये विशालगड काही स्वरूपात होता त्याच्यावरती अमृतेश्वर महादेवाचं मंदिर असेल भगवंतेश्वर महादेवाचं मंदिर असेल हनुमान नेकडीवरती हनुमानाचं मंदिर असेल आणि त्या गणकोटाला जो आशीर्वाद मिळला तो वाघबाई मातेचा होता ते वाघबाई मातेचं मंदिर असेल आणि संपूर्ण राजवाडे असतील हिंदू हिंदू वस्त हिंदू लोकांची वस्ती असेल मावळ्याचं त्या ठिकाणी रहिवास होता अशा प्रकारचा हा गडकोट शिवकाळातला होता पण मागील काही वर्षांमध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी फक्त एक मशीद उभी केलेली आहे आणि त्या मशीदच्या शेजारी आपल्या जे वाद्य अत्यंत दुर्गम अवस्थिती आहे कुठंतरी समाजाच्या समोर यावं हा उद्देश आपला होता हा उद्देश घेऊन काम करणारे आपणच आहोत कारण की आज डोळे वायकून जाणारा जो समाज आहे हो, ते आपल्या प्रत्येक हिंदू हो, संस्कृती सभ्यतेवरती आपल्या देवस्थानावरती त्या ठिकाणी अतिक्रमण करून पाडून त्या ठिकाणी स्वतःच्या त्या ठिकाणी समोर यावं हे शासनाच्या समोर यावं हे महाराष्ट्र सरकार असेल केंद्र सरकार असेल यांच्या लक्षात यावं की आज हिंदू समाज मागणी काय करतोय तर या गड किल्ल्यांच्या स्पर्धेच्या माध्यमातून शेकडो लोक पुरंदर तालुक्यातून पाहिला येतात गड त्यांना एक चांगला संदेश जावा त्यांना वस्तुस्थिती समजावी हा त्या मागचा आपला आहे आज तुम्ही पाहिला गेले तर जवळपास पाच हजारच्या आसपास नाव नोंदणी झाली पाच हजारच्या आसपास पाच हजार तीनशे पेक्षाही जास्त नाव नोंदणी ही तालुक्यातील कडकोड किल्ल्या उभारण्यासाठी झालेली आहे म्हणून खूप लोक आता उत्सू करून सहभाग घेत आहेत पण तालुक्यातला सगळ्यात मोठा किल्ला प्रसिद्ध असणार आपला श्री क्रालमपूर्व सेवक आणि श्री शिवप्रतिष्ठा हिंदुस्थान हा आपण पुन्दर तालुक्यातला सगळ्यात मोठा हा किल्ला उभा केलेला आहे आणि याची विशिष्ट अजून एक अशी आहे की जसं तुम्ही आता किल्ला हा समोर बघताय तसाच्या तसा किल्ला आज आहे त्या ठिकाणी म्हणजे त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाहीये त्या ठिकाणी जे टाक असेल त्या ठिकाणी जे घर असेल त्या ठिकाणी जे रत्नागिरीचा जो एक भाग रत्नागिरीमध्ये जातो तो दुसरा भाग कोल्हापूरच्या साईडला येतो असे दोन जिल्ह्यांचा जो मेळ असेल त्या ठिकाणच्या अतिक्रमण मधली मशीद असेल आणि दुर्गम अवस्थेत पडलेलं वाघजाई मातेचं मंदिर असेल त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघता टेकडी जशी या ठिकाणी आहे म्हणजे बदल जवळपास नव्याण्णव टक्के दोन्ही गड हे मॅच करण्याचा के प्रयत्न केला याच्या मागे खूप मागच्या कित्येक महिन्यांची मेहनत आहे पण ऍक्च्युअल कामाला जे आपण लागू शकतो ते दसऱ्यानंतरच दसऱ्याच्या दिवशी आपण दरवर्षी भूमिपूजन करतो आणि त्यानंतर आपण कामाला सुरुवात करतो आज तुम्ही बघता की त्या ठिकाणी बाजी प्रभू फुलाजी प्रभू देशपांडेंची समाधी आहे म्हणजे ज्या ठिकाणी गोडखिंडीमध्ये त्या ठिकाणी पावन झाल्यानंतर पावन खिंड नाव पडलं आणखीनशे बांधल बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू यांच्या प्रभाव त्याच्यानंतर शिवछत्रपतींनी त्या ठिकाणी त्यांची समाधी मांडलेली ती देखील आपण त्याचा उल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी तुम्ही जे काही बघताय याच्यात जवळपास आपण शंभर टक्के प्रयत्न असा केला आहे की कुठल्याही प्रकारे म्हणजे प्लास्टिकचा कमीत कमी वापर करून आपण गडदुर्ग बांधू शकतो आणि जे काय बघतात ते सगळं हँडमेड आहे म्हणजे हाताने बनवलेल्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये कुठलं मटेरियल आपण विकत आणलंय आणि डायरेक्ट आईता आपण त्या ठिकाणी उभं केले असंही नाही यंदाच्या वर्षी लोकांपर्यंत प्रिंट मीडिया असेल डिजिटल मीडिया असेल त्याच्या माध्यमातून देखील आपल्या गडदुर्गांची आमची जी काही मेहनत आहे यांना जो काही उद्देश आहे तो लोकांना समजावा म्हणून आपण अहवाल देखील आपण यंदाच्या वर्षी छापलाय आणि आजच पाडव्याच्या मुहूर्तावरती सकाळी आदरणीय माझे आमदार संजयजी चंद्रोगळ जगताप सरांच्या हस्ते आपण त्या अहवालाचं देखील उद्घाटन केलं आणि आता देखील आपण या दुर्गाचं उद्घाटन आदरणीय सरांच्या हस्ते आपण केलेलं आहे अपेक्षा आहे की जो काय आमचा उद्देश आहे तो आपल्यापर्यंत पोहोचावा आणि समाजापर्यंत पण पोहोचावा आपले जेवढे हे जे मावळे तुम्ही बघता हे सुद्धा सगळेच्या सगळे मावळे हाताने बनवलेले म्हणजे ते सुद्धा आज मार्केटमध्ये सगळे विकत मिळते पण आपण प्रयत्न असा केलाय त्या कुर्जावरती सुद्धा मावळी उभे ते सुद्धा आपण हाताने बनवलेले आहेत म्हणजे ही फार मेहनतीची गोष्ट आहे एवढं पण करत नाही बनवलं रायगड नाव गेलं प्रतापगड असं नाही जसा आज तुम्ही किल्ला बघताय ना ह्याची किल्ल्याची टेहणी करून आलेली आहे आपला जवळपास सात ते आठ वरचा ग्रुप आधी विशालगडावर गेला त्या ठिकाणी सात ते सात ते आठ तास त्या ठिकाणी राहिला संपूर्ण पूर्ण वस्ती वरती तिथे जे काही लोक आहेत त्यांना विचार नाही केली त्याची पार्श्वभूमी किल्ल्याची कोणत्या दिशेवर कोणतं मंदिर आहे त्या मंदिराची काय पार्श्वभूमी आहे सगळ्याची माहिती घेऊन त्याच्यानंतर आपण हा एवढा मोठा घाट घातलेला आहे मागील नऊ वर्ष आपण गडदुर्ग बांधणी करतोयच आहे त्या जवळपास पाच ते सहा वेळा आपला प्रथम क्रमांक आला यंदाच्या वर्षी देखील आपलं ते सगळे मानस नाहीये की आपला प्रथम क्रमांक आपण क्रम कुठल्या स्पर्धेत भाग घेतला नाहीये पण जर स्पर्धेत भाग घेतला तर शेकडो हजारो लोक बघायला येतात हा त्यामागचा उद्देश आहे पण आज जवळपास पाच हजार तीनशे पेक्षा जास्त लोकांनी त्या ठिकाणी नाव नोंदणी केली म्हणजे किती मोठा फरक आता पडलेला आहे आणि आता प्रत्येक व्यक्ती हा किल्ला बनवताना परफेक्शन कडे जातोय जसा जो किल्ला दिसतोय तसा तो किल्ला बनवायचा प्रयत्न करतो त्याच्या मागची फार मेहनत आहे आपण ती गोष्ट लक्षात घ्यावी आणि तुमच्याही मनामध्ये जो कुठली म्हणजे काही सूचना द्यायची असेल किंवा हा बदल तुम्ही करायला हवा ही गोष्ट तुम्ही थोडी चुकीची झाली याच्यात बदल करायला हवा किंवा पुढच्या वर्षी काय सुधारणा हवी असेल तर ते देखील तुम्ही सांगू शकता त्याचबरोबर हा त्याचबरोबर सगळ्यात मोठं विषय असा की जसं आपण आज पाडव्याच्या दिवशी लोकल्प केलं लो, उद्घाटन केलं म्हणजे आज संपूर्ण सासवड शहर सोबत पुरंदर तालुक्यातील सर्वांना जेवढे शिवशंभू भक्त आहेत शिवशंभू पाईक आहेत त्यांना आपण किल्ला पाहण्यासाठी आपण आता सुरुवात केली मोकळी केलेली आहे पण सगळ्यात मोठा जो आपला उपक्रम असतो किंवा उत्सव असतो तो म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला इथे मशाल उत्सव असतो मशाल उत्सव त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी जागरण गोंधळ असतो जसं शिवछत्रपती एखाद्या मोहिमेला निघाल्यानंतर न संभाजी महाराज एखाद्या मोहिमेला निघाल्यानंतर मासाहेब जिजाऊ गडावरती आई भवानीचा कुलदेवाचा कुलदेवाचा कुलदेवीचा जा जागरण गोंधळ झाल्याचे त्यात आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी लढणाऱ्या मावळ्यांचं संरक्षण होते तिथं आशीर्वाद प्राप्त होते तर त्याच उद्देशाने आपण देखील जागरण मंडळाचा ऍक्च्युअल का कार्यक्रम या ठिकाणी आपण घालतो त्याला देखील खूप लोक येतात मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या फेब्रुवारी पौर्णिमेला आवर्जून या असं लोकांना तुम्ही प्रोत्साहित करावा असं मी विनंती करतो धन्यवाद धन्यवाद जय श्रीराम छत्रपती शिवाजी जय श्रीराम सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आपण जवळजवळ एकोणीस वर्ष झालं किल्ले स्पर्धा घेतो सुरुवातीला जेव्हा आदरणीय संजय सरांचा हा संकल्प होता की आपली ही पुरंदरची भूमी आहे ती सगळी वीरांची शुरांची साहित्यिकांची कलाकारांची आहे आणि दुर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे सगळे या भूमीमध्ये वावरलेले आहेत आणि मग हे किल्ले स्पर्धा करताना सुरुवातीला स्वरूप जे होतं ते वैयक्तिक होतं त्याच्यानंतर मग परत सरांनी असा विचार केला की किल्ला बांधताना संघ किंवा संघटित त्या जर एकत्रित मुलं आली तर त्याचं व्यापक स्वरूप होतं आणि त्याचा प्रत्यय आज आपल्याला हा विशालगड पाहताना म्हणतोय गेली दसऱ्यापासून ही सगळी मंडळी मुलं आहेत ती रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागून किल्ला करतायत जसं ते जे मी सांगितलं की परफेक्टपणा किंवा परिपूर्णता म्हणजे पूर्वी किल्ल्याचं वैभव कसं होतं आणि आत्ता कसं आहे तर ही याच किल्ल्याची विशालगडाची नाही तर अनेक म्हणजे सर्वच किल्ल्यांवर हे जे विचित्र अतिक्रमण होते आणि आपल्या त्या भूमीमध्ये छत्रपतींच्या याच्यामध्ये अतिक्रमण होऊन काय चाललंय त्याचा प्रत्यक्ष पुरावा किंवा ते लोकांना कळावा हा प्रयत्न काळभैरवनाथ दुर्गसेवक यांचा आहे या वर्षी अनेक किल्लेदारांनी भाग या स्पर्धेत घेतला आहे आणि खूप चांगला म्हणजे सासवड सांस्कृतिक मंडळाचे जे वर्षभराचे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा आपण बारा जानेवारीला मासाहेबांची जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती आणि सरांचा पंधरा तारखेला वाढदिवस हे औचित्य सांगून आपण भव्य वक्तृत्व स्पर्धा घेतो त्याही स्पर्धेमध्ये अनेकांनी सहभाग घ्यावा आणि आपले विचार व्यक्त व्हायला खूप मोठं एक व्यासपीठ त्या ठिकाणी आहे त्यानंतर गौरी गणपती सजावट स्पर्धा होता त्यानंतर भव्य भजन स्पर्धा आपल्या कुटुंब असेल पेटी असेल या सगळ्या वस्तू सतरंजी असेल ह्या सगळ्या वस्तू आपण दिलेल्या आहेत की तरुणांनी किंवा भजनी मंडळाचं जे सातत्य आहे ते चालू राहावं आणि चांगला वारसा आध्यात्मिक जपावा हा भाग आहे आणि त्याच्यानंतर हा किल्ले स्पर्धा सर्वात वर्षभरात एकदम सगळं लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना खूप प्रतीक्षा असते या स्पर्धेची आणि सर सांगायला आनंद वाटेल की सासवडच्या पूर्ण परिसरामध्ये किल्ले वेगवेगळ्या वेग भागात बनवले जातात आणि किल्ले खूप म्हणजे आता मध्ये सनी गिरम्या असेल ओंकार गिरम्या असेल तर मेहनत घेतात ते महिना महिना दोन दोन महिने किल्ले बनवतात आणि अप्रतिम म्हणजे एक नवीन वासा या छोट्या मुलांकुळं आदर्श म्हणजे सुरुवातीला किल्ले बनवत होते पण आत्ता जे स्पर्धेमुळं किंवा सरांच्या प्रेरणेमुळे जे काही आता बनवण्याच्या जे व्यापकता आलेली आहे कलात्मकता आलेली आहे ती खूप चांगली आहे सर्व किल्लेदार त्यांनी ज्यांनी या किल्ल्यासाठी मेहनत घेतल्या आणि पुढच्या तरुण किंवा लहान मुलांना एक प्रेरणा देत आहात तुमच्या सर्व शिवप्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते आणि सर्व सर्वेत यासाठी पाटोळे असतील या अमितदादा असेल तेजस असेल आमचे देशमुख असेल ती सगळी मंडळी खूप मेहनत करतात आणि आदर्श निर्माण करतात आणि त्रिपुरा पौर्णिमापर्यंत ह्या किल्ल्याचं जतन करतात लोक खूप लांबून बघायला येतात तर तुम्हा सर्वांचा कोण आहे दाखवतो आणि या परीक्षणासाठी मी आता सर्वांना म्हणतो सर की आपल्याला परीक्षण पण करायचं आहे पण परीक्षणासाठी आपण परत येऊया आणि ह्यातले बारकावे परीक्षणाच्या दृष्टिकोनातून निरीक्षण हे सर्व आपण नंतर करू त्यानंतर आदरणीय सर आपल्याला शुभेच्छा देतील आणि सांस्कृतिक मंडळाची जी भूमिका आहे ती पण ते स्पष्ट करतील आज आपल्या पासपोर्टमध्ये काळभैरवात दुर्गसेवा प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने गेली नऊ वर्ष सौरभ आणि त्यांच्या सर्व टीमने संग्राम सौरभ त्याचप्रमाणे त्यांच्या सगळ्या टीमने आमच्या तेजसदानी आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे किल् दुर्ग बांधण्याचं काम आणि केवळ दुर्ग बांधणं नाही तर प्रत्यक्षात असणारी दुर्गांची आत्ताची सध्याची परिस्थिती त्याचा असणारा इतिहास त्याची असणारी रचना त्याची असणारी भौगोलिक परिस्थिती हे सगळं समोर मांडण्याचं काम ते गेली नऊ वर्ष करत आज आमचे पुरंद सासवड सांस्कृतिक मंडळाचे विश्वस्त संजयरावजी काटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेली एकोणीस वर्ष आपण दुर्ग स्पर्धा दर दिवाळीमध्ये त्या ठिकाणी सासवड जेजुरी निरा आपल्या पुरंदरच्या ग्रामीण भागामध्ये आणि त्याचबरोबर मागच्या चार वर्षांपासून हवेलीमध्ये शिवसृंगी आंबेगाव पर्यंत राबवतो यावर्षीसुद्धा जवळपास पाच हजार तीनशे वेगवेगळे विद्यार्थी असतील संघटना असतील ज्यांनी त्या ठिकाणी म्हणजे आपल्या सासवडच्या फार्मसी कॉलेजने सुद्धा यावर्षी पार्टिसिपेट केलं एवढा मोठा हा महोत्सव होतो आणि महत्त्वाचं म्हणजे तेजस्वी ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्यक्ष दुर्ग बघणं दुर्गाची रचना बघणं त्याचा इतिहास वाचणं आणि त्या इतिहासाशी बघलेल्या त्या संलग्न माहिती ही सर्व छोटी छोटी मुलं आपल्या पुढची पिढी ही त्या ठिकाणी घडवते आणि खरं म्हणजे सासू सांस्कृतिक मंडळाचा नामचा सर्वांचा संकल्प होता की आपल्या नवीन पिढीला इतिहासाची ओळख व्हावी इतिहासातल्या दुर्गांची ओळख व्हावी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या भूमीमध्ये त्यांचं कार्य कर्तृत्व बहरलं त्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण पूर्ण त्यांनी त्या ठिकाणी स्वराज्याची पायाभरणी केली त्या राजांचं कार्य आपल्या पूर्वजांचं कार्य आपल्या धर्मांचं कार्य त्या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचावं हेच खरं म्हणजे या दुर्ग स्पर्धेतून आम्हाला सर्वांच्यासाठी अपेक्षित आहे आणि मला वाटतं त्याचं निधन आता त्या ठिकाणी दिसायला लागलं आहे अनेक मुलं किल्ल्यांचा अभ्यास त्या ठिकाणी करतात आणि आम्हाला त्याचाच आनंद आहे आणि अपेक्षा आहे आणखी ही स्पर्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी पाडेल आपण बघितलं असेल यावर्षी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या आणि भारत सरकारने आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि तेजस असतील त्यांच्या सर्व नीमला अमितला त्यांच्या सर्व नीमला आपल्या काळभैरेंना दुर्गसेवा असेल किंवा शिवप्रतिष्ठानं जे संकल्पित आहे की पूर्वीच्या काळात प्रतिकृती होती किल्ल्यांची डागबुबी झाली पाहिजे दुरुस्ती झाली पाहिजे त्या ठिकाणचं सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा पुरातन काळासारख्या घडल्या पाहिजेत त्याच्याबद्दल श्रद्धा आत्मीयता आपल्या सगळ्यांच्या मध्ये राहिली पाहिजे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तशाच प्रकारची डेव्हलपमेंट ही नव्याने भारत सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल याची आम्हा सर्वांनाच अपेक्षा आहे पुन्हा एकदा जास्त बोलण्यापेक्षा मी सर्वच टीमला खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आज सकाळी तर म्हणजे काळभैद दुर्ग देवा मंडळाने अहवाल माझ्या हस्ते प्रकाशन केला आणि मला वाटतंय महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं नव्हे जगातला पहिला दुर्ग मंडळाचं म्हणजे ते दुर्ग उभारण्याचं काम करतात त्यांचा हा आव्हान असेल एवढं सुरेख अहवाल त्यांनी सुरू केला त्यामुळे या आपल्या चळवळीला नव्याने चांगली प्रेरणा आणि खूप मोठ्या प्रमाणावरती गणेश उत्सवासारखंच वरून मला वाटतंय या दुर्ग स्पर्धेला त्या ठिकाणी निश्चितपणे येईल आणि मी म्हणूनच सर्व नीर्म खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आपल्या देवस्थानचे अध्यक्ष कारभारी असतील उपाध्यक्ष आरणा असतील आपल्या गावचे पाटील संग्राम पाटील या ठिकाणी आहेत प्रमोदराव सगळी मंडळी त्या ठिकाणी शेवणकर साहेब आपल्या ह्याचे उपाध्यक्ष बापू आहेत कॅप्टन पुरंदरे साहेब आहेत शिंदेसाहेब चे शिव आहेत बापू आहेत संतोषराव आहेत या ठिकाणी पाटील आहेत अजून आपल्या कावडीचे कावडे महाराज आहेत की ज्यांच्या हस्ते नारळ कोण यांचा शुभारंभ केलाय सगळ्यांच्याच वतीने की खूप मनापासून टीमला खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा जो उपक्रम आहे आम्ही एकोणीस वर्षापूर्वी सुरू केला असेल त्याला कळस चढवायचं काम हां त्याला कळत चढवायचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे मी मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो पंतांचं आणि संजयराव काटकर आणि त्यांच्या सर्व टीमचं खरं म्हणजे अभिनंदन आहे कारण आई दिवाळीमध्ये सगळ्या मुलांना चॉकलेट वाटणं प्रत्येकापर्यंत पोचणं त्यांचे फोटो काढणं त्याचं निरीक्षण करणं त्याची माहिती घेणं ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात पुन्हा एकदा सगळ्या टीमचं खूप मनापासून करतो धन्यवाद आपल्या सर्वांना पाडव्याच्या आणि दिवाळीचा खूप खूप सुरू करतो वर्ष किल्ल्यांचं परीक्षण करत असताना या ठिकाणी या दोन हजार सात साली आदरणीय संजय सरांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले स्पर्धा सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक सहभागी स्पर्धकांना चॉकलेटचे बॉक्स देण्यात येतात या वर्षी सुद्धा स्पर दे या स्पर्धेचा शुभारंभ आदरणीय संजय सरांच्या उपस्थितीमध्ये होतोय कालभरनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय रमेश वामनराव जगताप यांना विनंती करतो की कार्यकर्त्यांना या ठिकाणी चॉकलेट वितरित करा स्वरूपात सांगा पाठवडे पाच झाले চকলেট বেগর বি

谢谢。<noise> <noise> <noise>